आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खोपोलीत नव्याने बांधण्यात येणाऱ्या शौचालयाला तरुणांचा विरोध. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक बांधा, योगेश पुरी यांची मागणी. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. नगरपालिका चाळ, खालची खोपोली बाजारपेठ येथे समाज मंदिर तसेच मुस्लिम बांधवांचं कब्रस्तान आहे. या ठिकाणीच नगरपालिका शौचालय बांधत आहेत. बौद्ध, मुस्लिम, हिंदू समाजातील तरुण एकत्रित येऊन बांधकामाला विरोध केल्याचं पत्र मुख्याधिकारी यांच्याकडे दिलं आहे. सदरील जागेवर छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक बांधून सुशोभीकरण करण्याची मागणी युवा नेते योगेश पुरी यांनी केली आहे.
सर्व स्थानिक लोक इथं आम्ही सर्व एकत्र आहोत आणि आम्हाला इथे दोन स्मारक पाहिजेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक. आणि आम्ही सर्व सर्व स्थानिक लोकांची हीच मागणी आहे. आम्ही सर्व एकत्र येऊन हीच मागणी आहे आमची की इथं दोन स्मारक व्हावे, हां, करून इथं स्वच्छता वगैरे राहील आणि स्मारक झालं तर आम्हाला सर्वांना ही चांगली गोष्ट आहे की स्मारक होऊन हे दोन्ही स्मारक आम्हाला इथे पाहिजे पाहिजे.
जेणेकरून सुशोभीकरण. बोल, जेणेकरून
आणि जर नाही झालं तर आम्ही तीव्र आंदोलन करू इथे.
खालची खोपोली येथे स्मशानभूमी येथे सार्वजनिक शौचालय असतानाही समाज मंदिर तसेच मुस्लिम बांधवांचं कब्रस्तान बांधून पवित्र ठिकाणी दुर्गंधी पसरू शकते. म्हणूनच युवा नेते योगेश पुरी यांच्या नेतृत्वाखाली बौद्ध, मुस्लिम, हिंदू समाजातील एकत्रित आले आहेत. मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांची भेट घेऊन शौचालय बांधण्यासाठी विरोध केल्याचे निवेदन देत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक बांधून सुशोभीकरण करण्याची मागणी युवा नेते योगेश पुरी यांनी केली. तरी नगरपालिकेने शौचालयाचे काम सुरू ठेवल्यामुळे मंगळवार दिनांक 11 मार्च रोजी महेश गायकवाड, अशफाक पटेल, शोहेब शेख, रुपेश पुरी, अमीन शेख, प्रसाद भारती, रब्बानी खान तरुणांनी तीव्र विरोध दर्शवला आहे.
म्हणणं हेच आहे की आमच्या इथं समाजाचं आमचं मंदिर आहे, तिथं विविध कार्यक्रम होतात. त्यामुळं मला तरी वाटत नाही इथे जे संडास शौचालय बांधणार आहेत त्याचा इथल्या स्थानिक लोकांना तर वापर होणारच नाही आहे, मेन गोष्ट. त्यामुळे आम्ही विरोध करतोय आणि इथे शौचालयाची गरजच नाही आहे. शौचालय आहेत बाजारात ऑलरेडी, तिथे 3 आणि खाली 10 आहेत. त्यामुळे इथं वाटत नाही आहे की इथले स्थानिक लोकांना गरज आहे इथं. आणि त्याच्यानंतर राहिला प्रश्न संडासाचा आणि इथं वहिवाट आहे, इथं आमची समाजाची लोकं राहतात, इथं विविध कार्यक्रम होतात, त्यामुळे आम्हाला तरी वाटत नाही इथं शौचालय पाहिजे. हा तेच. आणि बाजारपेठ आहे, बाजारपेठेत ना इथं सगळे शौचालय इथे राहणे लोक राहतात. शौचालय पाहिजे तर आहेत ना त्यांना, बाजारात आहेत ऑलरेडी आहेत बांधलेले.